नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत 668 पदांसाठीची जी सरळ सेवा भरती प्रक्रिया आहे 2025 साठीची ही जाहिरात उपलब्ध करून देण्यात आली होती. यासाठी अर्ज करण्यासाठी पाहू शकता जवळजवळ 1.5 महिन्यापेक्षा जास्त वेळ देण्यात आला होता. मार्च महिन्यामध्ये ही जाहिरात जाहीर करण्यात आली होती आणि शेवटची तारीख होती अर्ज करण्यासाठीची ही 11 मे 2025 ही होती. पाहू शकता आता या भरती प्रक्रियेसंदर्भातली नवीन महत्त्वाची अपडेट आलेली आहे. एकूण किती अर्ज आले आहेत, प्रत्येक पदानिहाय, कॅटेगरीनिहाय याची माहिती आता उपलब्ध झाली आहे 668 पदांसाठीची. तर यामध्ये पाहू शकता 668 एकूण जागा, या 668 एकूण जागांसाठी एकूण 1.25 लाख अर्ज प्राप्त झाले आहेत. पाहू शकता नोंदणी केलेल्या जे संख्या आहे अर्जांची ही 1,26,603 उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत, अर्ज भरलेले आहेत. ही उपलब्ध संख्या आहे. पाहू शकता रजिस्ट्रेशन केलेल्या उमेदवारांची संख्या आहे, पण महत्त्वाचं ही संख्या महत्त्वाची आहे. पाहू शकता 71,889 उमेदवारांनी नोंदणी शुल्क भरलेलं आहे. याचाच अर्थ 71,889 उमेदवार जे आहे हे परीक्षेसाठी बसण्यास पात्र ठरतील. यामध्ये पाहू शकता 1,26,000 मधले जवळजवळ 30-50 हजार उमेदवार जे आहे यांनी ॲप्लिकेशनचे फी पेमेंट जे आहे हे केलेलं नाही आहे, फक्त अर्ज भरलेला आहे, रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर या संदर्भात काय माहिती उपलब्ध झाली पाहू शकता. नवी मुंबई महापालिकेत पालिका आस्थापनेवरील गट क आणि गट ड संवर्गातील 668 रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यात येणार आहेत. या भरतीसाठी अर्ज करण्याची मुदत ही वाढवण्यात आली होती. अर्ज करण्याची मुदत ही 11 मे ऐवजी 19 मे 2025 करण्यात आली होती. त्यामुळे पाहू शकता सोमवारी मुदतीच्या अखेरच्या दिवशी सायंकाळपर्यंत जे अर्ज प्राप्त झाले होते हे 1,26,603 अर्ज आलेले होते आणि याची माहिती उपलब्ध झाली होती. पालिका प्रशासनाने याबद्दलची माहिती दिली होती. यापैकी पाहू शकता 71,889 उमेदवारांनी त्यांचं परीक्षा शुल्क जे आहे 1,000 आणि 900 हे भरलेलं आहे. TCS मार्फत ही परीक्षा घेण्यात येत आहे आणि यासाठीची जी फी आहे हे 900 आणि त्याबद्दल पाहू शकता मागासवर्गीय जे उमेदवार आहेत यांच्यासाठी 900 आणि खुल्या प्रवर्गातील उमेदवार इतर यांच्यासाठी 1000 रुपये ॲप्लिकेशन फी होती. नोंदणीची मुदत जी आहे ही रात्री 12 वाजेपर्यंत असल्याने या आकडेवारीत किंचित जी आहे वाढ होऊ शकते. म्हणजे त्या पद्धतीचे 19 मे 2025पर्यंत 1,26,000 1,27,000 उमेदवार तुम्ही पकडू शकता. यामध्ये 71 ते 72 हजार उमेदवारांनी त्यांची परीक्षा शुल्क आहे हे भरलेलं आहे. या पद्धतीने पाहू शकता पालिकेत विविध पदांसाठी ही भरती आयोजित करण्यात आली आहे. या अगोदर सुद्धा आपण व्हिडिओ सेशन घेतलेले आहेत. परीक्षेचा सिलेबस प्रत्येक पदासाठीचा जो शैक्षणिक पात्रता आहे, अभ्यासक्रम याबद्दलचे डिटेलमध्ये माहिती व्हिडिओ प्लेलिस्ट उपलब्ध आहे, हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, चेक करू शकता. तर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कधी सुरू झाली होती? 28 मार्चमध्ये, म्हणजे पाहू शकता एप्रिलचा पूर्ण महिना आणि त्याचबरोबर मेचा अर्धा महिना, 1.5 महिन्यापेक्षा जास्त कालावधी हा अर्ज करण्यासाठीचा देण्यात आला होता. या 28 मार्चपासून सुरू झाली होती आणि या भरतीच्या ऑनलाईन नोंदणीला मोठा प्रतिसाद मिळाला होता. नवी मुंबई महापालिकेत 2008 नंतरच प्रथमच सर्वात मोठी भरती ही केली जाणार असून अत्यंत पारदर्शक पद्धतीने ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार असल्याची माहिती पालिका प्रशासनाने दिली आहे. या भरती प्रक्रियेच्या माध्यमातून 668 कायमस्वरूपीच्या जागा ज्या आहेत या भरल्या जाणार आहेत. सरळ सेवा भरती प्रक्रियेअंतर्गत या भरतीमध्ये लिपिक आहे, लिपिक टंकलेखक, लेखालिपिक, स्टाफ नर्स, मिडवाईफ, नर्स, कनिष्ठ अभियंता, आया आहे, वॉर्ड बॉय, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं पद म्हणजे आरोग्यसेवक हे जे पद आहे सगळ्यात जास्त जागा आहेत, 150पेक्षा जास्त जागा यासाठी आहेत आणि या सगळ्या जागा ज्या आहेत भरती प्रक्रिया ही राबवण्यात येणार आहे. नवी मुंबई महानगरपालिका अधिकृत संकेतस्थळावर तुम्ही या संदर्भातल्या अपडेट चेक करू शकता. लेटेस्ट अपडेट पाहू शकता. दिव्यांगांसाठीची उमेदवारांसाठी जो लेखनिक सहाय्यक असतो या संदर्भातली अपडेट जाहीर करण्यात आली आहे. त्याचबरोबर इतर जे अपडेट आहेत या संकेतस्थळावर दिले जातात. 19 मेपर्यंत जी शेवटची मुदत आहे ही वाढवण्यात आली होती. त्याचबरोबर प्रत्येक पदासाठीचा डिटेलमध्ये सिलेबस हा सुद्धा जाहीर करण्यात आला होता. याची लिंक जी आहे म्हणजे व्हिडिओ प्लेलिस्टमध्ये सुद्धा तुम्ही चेक करू शकता. लिंकसुद्धा टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. या पद्धतीने नवी मुंबई महानगरपालिका याबद्दलची जी भरती प्रक्रिया आहे अधिकृत जाहिरात तुम्ही पुन्हा एकदा चेक करू शकता. या संदर्भातली पाहू शकता कनिष्ठ अभियंता या पदासाठीच्या ज्या जागा आहेत हे वाढवण्यात आल्या होता. आता अर्ज प्रक्रिया पूर्ण झाले, लवकरच परीक्षेची तारीख जी आहे ही जाहीर केली जाईल. TCS मार्फत ज्या वेगवेगळ्या भरती परीक्षा आयोजित करण्यात आल्या आहेत तर या संदर्भातली अपडेट जी आहे लवकरच दिली जाईल आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवर नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलवर दिले जाणार आहेत. त्याचबरोबर परीक्षेची तयारी करण्यासाठी मॉक टेस्ट आहेत, सराव प्रश्नसंच हे सुद्धा उपलब्ध आहेत. नोकर भारतीचं मोबाईल ॲप्लिकेशन लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक करू शकता, डाउनलोड करून त्याची तयारी केली जाऊ शकते. अशा पद्धतीने या भरती परीक्षेसंदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.